धुळे शहराजवळील अवधान एम I D सीमध्ये बनावट पनीर तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकून या ठिकाणी बनावट पनीर तयार करणाऱ्या कारखान्यावर कारवाई केली आहे. जवळपास अडीचशे ते तीनशे किलो बनावट पनीर जप्त करण्यात आलंय. जवळपास या कारवाईत साठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे हा कारखाना सुरू करण्यासाठी शासनाची कुठलीही परवानगी घेण्यात आलेली नसून पनीर तयार करण्यासाठी वापरण्यात येणारी विविध घटकं ही देखील अतिशय निकृष्ट दर्जाची असल्याचं समोर आलंय. याबाबत अधिक माहिती दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी अमित पाटील यांनी दिली आहे.
आणि आम्हाला जे पनीर मेकिंग हा कारखाना आहे एम I D सीमध्ये, तर या ठिकाणी आम्ही पाहिलं असता या ठिकाणी आम्हाला पनीर बनवलेलं आढळलं. एल सी बीच्या टीमने आम्हाला सांगितलं होतं की इथे ते असं असं आहे. आम्ही तपासणी केली, कागदपत्रांची तपासणी केली तर यांना मुळामध्ये फूड अँड ड्रगचं लायसन्सची सु सध्याला अजून परमिशन मिळालेली नाही आहे. तरीसुद्धा त्यांनी तो कारखाना सुरू केलेला होता आणि ज्या पद्धतीने म्हणजे I S O मानांकनं पूर्ण करून आपल्याला कारखाना सुरू करायचा असतो, तर तसे I S ओचे कुठले पण नॉर्म्स, स्वच्छता वगैरे कुठलीही नाही आहे इथे. आणि पनीर बनवताना स्टँडर्डाइज मिल्क म्हणजे एकदम फुल फॅट मिल्कपासून बनवलं जातं. यांनी त्याचं क्रीम वेगळं केलं, त्याच्यानंतर त्यात दुधामध्ये त्यांनी स्किम मिल्क पावडर टाकली आणि मग नंतर स्किम मिल्क पावडर टाकून त्या पद्धतीने ते पनीर बनवत आहेत. मग हे पनीर जे बनवलेलं आहे ते साठवण्यासाठी त्यांनी साध्या बर्फाच्या लाद्यांचा थंड करण्यासाठी वापर केलेला आहे. तर त्याच्यात बर्फाच्या लाद्यांनी थंड केलेल्या पाण्याचा वापर ते करतायत, परंतु ते खाद्यपदार्थांच्या श्रेणीत येत नाही तो बर्फ, ज्या पद्धतीने त्यांनी त्या पनीरचं साठवणूक केलेली. त्यामुळे अशा पद्धतीने साठवणूक करणं आणि ते आरोग्यास हानिकारक आहे, कारण की ज्या पद्धतीने ते कुजलं तर त्याच्यामध्ये कुठली विषबाधा तयार होऊ शकते आणि नंतर खाणाऱ्यांना त्याचा एक शरीरावरती घातक परिणाम होऊ शकतो. दुसरी गोष्ट, त्यांनी ज्या पद्धतीने पनीर मेकिंगची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये ॲसिटिक ॲसिडचा जवळपास पाच ते दहा टक्क्यांचा वापर करावा लागतो, पण त्यांनी रॉ रॉ ॲसिटिक ॲसिडचा वापर करताना या तिथे दिसून आलेलं आहे की त्यांनी ज्या पद्धतीने ठेवलं आहे आणि बनवणाऱ्या व्यक्तीला विचारलं कसं बनवतात, तर ती त्या कारागिराला पूर्ण सायंटिफिक पद्धतही माहिती नाही ज्या पद्धतीने बनवलं जातं खाद्यपदार्थांच्या श्रेणीचं. तर अशा पद्धतीने थोडासा थोडंसं म्हणण्यापेक्षा फारच निष्काळजीपणे बनवण्याची ही पद्धत तिथे दिसून आलेली आहे, जी योग्य नाही आहे.
एम ब्लॉक परिसरामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये बनावट पनीर बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. अ, स्पॉटवर जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी मशिनरीज, दूध, त्याच्यानंतर अ, पनीर बन त्यांनी बनावट पनीर बनवण्यासाठी जे मटेरियल आहे त्याच्यात केमिकलचे ड्रम, त्याच्यानंतर पावडर वगैरे तिथे मिळून आले. त्याची खात्री करण्यासाठी आम्ही तात्काळ फूड अँड ड्रग्सचे अधिकारी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण केले. फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्याचे सॅम्पल वगैरे घेतलेले आहेत. लॅबोरेटरीमध्ये चेक केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.
दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, धुळे.